नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे एक अशी जबरदस्त अशी गोष्ट, ज्याच्यामध्ये शशिकांत त्याच्या आईला म्हणतो की आपल्याला रमा नावाच्या व्यक्तीचं चॅप्टर क्लोजच करायला हवं. त्याच्यासाठी माझ्याकडे एक आयडिया आहे. आपण अर्थाला सांभाळण्यासाठी एक मस्त नर्स वगैरे प्रोफेशनल आणू, जिला बाळांना व्यवस्थित सांभाळता येतं. मग बाळ सांभाळायला एक मुलगी भेटल्यानंतर रमाची आपल्याला गरज पडणार नाही, तिला असं आपल्या घरीही बोलवावं लागणार नाही आणि हळूहळू आपण तिचं आपल्या घरातनं अस्तित्व मिटवूनच टाकू. आणि आता विसरलाच आहे अक्षय, तर त्याच्यासाठी छान दुसरी मुलगी पाहू, त्याचं लग्न लावून देऊ, असं त्याचा प्लॅन त्याच्या आईला पटतो. पण इकडे रमाही काही साध्या पाण्याने न्हायलेली नाही, तीही त्यांच्यावरचढ ती एक साऊथ इंडियन असा लुक क्रिएट करते आणि तो नवीन तिचा वेश पाहून आजीला तर विश्वासच बसत नाही, ही मुलगी कोण आहे. ती तिथे दरवाजा वाजवते, आत येऊ का असं म्हणते आणि आजी त्या मुलीला पाहून इतकी थक्क होते, ही कोण आहे असं म्हणून तिच्याकडे पाहू लागते. तर समोरच तिला अशी नवीन चेहऱ्यातली आपली रमा दिसते. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.